हे व्यापारी दृष्टिकोन ठेवतात का नाही? मग देवखत्याला सुद्धा पेटी देताना म्हणा हे तीनशे रुपये दे, काय अडचण आहे? देवखत देऊ शकतात का नाही? तर माझं म्हणणं काय, हे जसे प्रोफेशनल पद्धतीने व्यापार करतात तसा तुम्हाला सुद्धा प्रोफेशनल पद्धतीनं शेती करावीच लागेल. अन्यथा तुम्हाला फक्त हे सगळे लोक अगदी देशाच्या पंतप्रधानापासून ते अगदी खाली माझ्यापर्यंत सगळेजण शेतकऱ्यांना नुसतं मोठंच म्हणणार आहेत. आणि मग परत म्हणते लाईट चोरते, लाईटचं बिलच देत नाही, आकडच टाकते वगैरे वगैरे. तुम्हाला म्हणून तुमच्या उपाध्या काय काय लावतात हे मला चांगलं माहिती आहे. त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्यानं कुणालाही काही फुकट देऊ नका. प्रोफेशनल म्हणजे प्रोफेशनल, व्यावसायीकरण म्हणजे शेतीचं व्यवसायीकरणच व्हायला पाहिजे. तुम्हाला चार आण्याचा नट असतो, मग तुम्ही मोहळा गेला नट बोल्ट देतात का कोण तुम्हाला फुकट? देत नाही. त्यामुळं शेताकऱ्यांनी सुद्धा शेतातल्या मालाचा भाव हा आपल्याला ठरवता आला पाहिजे, किंवा किमान फुकट तरी देऊ नका. खाणाऱ्याला विकत खाऊ द्या. बघा मी तुम्हाला सांगतो, पंढरपूरमध्ये गाडीवर असं असं खाली सुद्धा उतरत नाही ती. तुमच्या ह्याची पेंडी कशाची, कोथमिरीची दहा रुपयाला एक म्हणलं तर दहाला दोन दिगी म्हणते, ते अजून खाली पण उतरत नाही ती. वरणच विचारते त्या बायांना. तसं काही नाही, फुकट खाणारे भरपूर आहेत. तुम्ही कुणालाही फुकट काही देऊ नका. तुम्ही व्यापारी पद्धतीने शेती करा आणि तुमच्याकडच्या पैशाचा खर्चाचं नियोजन करा. लेकराबाळांचं लग्न करताना मर्यादित माफक तुम्ही खर्च त्याच्यावरती करा, अनाठाई खर्च करू नका. आपल्या आपली जी खतं असतील, आपली औषधं असतील, आपली बी बियाणं असेल, हे रोखीने घ्या, देवकतेकडूनच घ्या, पण देवकतेला उधार मागू नका. ज्या दिवशी आमचा शेतकरी खरोखरच किमान बघा, शेती तर कुणी विकत घेतलेली नाही, कुणी विकत घेतलेली नाही. ह्या चार दोन लोक असतील जे गरीब होते तरी चार दोन एकर जमीन घेतली असतील, पण वडिलांची शेती येते ना. मग उत्पन्न मिळालं आपलं ते खर्चासाठी तुम्ही सगळे जर म्हणता भाऊ तुम्हाला काय माहित आहे ह्याला किती पैसे लाग भांडवल लागते, काय नाही. ह्यांनी ते नांदेडवरून आले शेटजी, हे शेठ आहेत दोनशे कोटीचा टर्नओव्हर करतात, त्यांचं वय आहे चाळीस नाही अजून पूर्ण अपुरच वय आहे. दोनशे कोटीचा टर्नओव्हर करतात. सोलापूर जिल्ह्यात कुठल्याही व्यापाऱ्याचा, व्यापाऱ्याचा म्हणतो मी, उत्पादकाचा असेल, व्यापाऱ्याचा दोनशे कोटीचा टर्नओव्हर नाही, वय वर्ष एकोणचाळीस आहे आणि हा पोरगा दोनशे कोटीचा टर्नओव्हर करतो. पंढरपुरामध्ये एक्केचाळीस हजार टन एका वेळेला एका ठिकाणी माल बसेल एवढी त्यांची गोडाऊन आहे. कुठलंही पूर्वाश्रमीचं काहीही नाही. त्यांनी एवढ्या वयामध्ये काबाड कष्टाने, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावरती त्यांनी हे उभा केलेलं आहे. तर मग आपण शेतकरी घर बांधताना, पत्र्याच्या खोल्या बांधताना सुद्धा आपल्याला कुणाची मदत लागते या. लक्षात आलं का? तर माझं मत असं आहे, कल कौलगी साहेब सांगत होते आमच्या इकडं अशी नोंद करा तशी नोंद करा, तुम्ही इतकं स्मार्ट राहा, कौलगी साहेबाचा असिस्टंट तुमच्यापर्यंत शोधत आला पाहिजे.
लक्षात आलं का? तुम्ही त्या कौलगी साहेबाकडे नाही गेला तर एक वेळ चालेल त्यांच्या असिस्टंटकडे, पण उत्पन्न आणि शेती तुमची एवढी जोरात दिसली पाहिजे की शेतकरी काय कमिशनर ऑफ ऍग्रिकल्चर सुद्धा तुमच्या शेतावर आला पाहिजे. काय केलं श्री बाळा? एवढं स्मार्ट बना. माझं शेत बघायला चल म्हणाय गरज नाही. शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा गुणदोष सांगतो, शेतकऱ्याचा मोठेपणा बघायचा असेल तर त्याला शेतात जावं लागतं. आता मी कोण आहे तुम्हाला माहित नाही, पण कुठल्या तरी कंपनीचा एक मॅनेजर आहे म्हणून सांगितलं, तुम्ही विश्वास ठेवता. पण आमच्या हे शेतकऱ्याची खरंच शेती किती प्रगतशील आहे हे बघायसाठी त्याला बांधावर गेल्याशिवाय सिद्ध होत नाहीये. हा त्या शेतकऱ्याचा मायनस पॉईंट असतो. म्हणून आपल्याला तोंडातून तोंडातून म्हणजे माउथ टू माउथ पब्लिसिटी व्हायची असेल तर आपली शेती ही स्मार्ट असली पाहिजे. कौलगी साहेबच नाही, कौलगी साहेबाचे वरचे साहेब सुद्धा आपल्या बांधावर आले पाहिजे. एवढी स्मार्ट शेती करा. आणि सगळ्यात महत्वाचं पुन्हा एकदा मी सांगतोय, कारण मी दारिद्र्य काय असतंय, गरिबी काय असती आणि अन्नासाठी वनवन किती फिरावं लागतं हे मी एक शेतमजुराचा मुलगा असल्यामुळं मला याच्या पूर्ण कल्पना असल्यामुळं, बघा तुम्ही गावात सुद्धा उदाहरण घ्या, जे पूर्वीचे काळातले गावकरी लोक होते ते श्रीमंत होते, ते आज श्रीमंत नाहीत आहे. जे श्रीमंत नव्हते ते आज श्रीमंत झालेले आहेत, किंबहुना मध्यम परिस्थितीचे आहेत. त्यामुळं परिस्थिती बदलत राहती आणि अधोगतीकडे आपला कसा जाणार नाही प्रवाह याची आपण काळजी घ्यावी, आपण त्याच्यावरती प्रकाश टाकावा आणि आपल्या पैशाचं कुठल्याही शासकीय यंत्रणेवरती अवलंबून न राहता आपल्या शेतीचं उत्पन्न घेण्यासाठी लागणारी खतं असतील, बियाणं असतील, औषध असतील, ते परचेस करण्यासाठी आपल्याकडे तेवढी आर्थिक सक्षमता यावी अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्व ज्या शेतकऱ्यांचा मान सन्मान झाला आमच्या कृषी खात्याच्या किंबहुना कृषी केंद्राने जो केला हा निश्चितच अभिमानास्पद आणि गौरवास्पद सुद्धा विषय आहे. त्यामुळे मला ज्या ज्या तरुण शेतकऱ्यांना ज्या ज्या तरुण शेतकऱ्यांचा मान सन्मान इथे केला तो सुद्धा माझ्यासाठी खरोखर भावलेला विषय आहे. आणि असाच प्रकारचा गौरव शासनाने सुद्धा दखल घेऊन करत राहावा. किंबहुना आपण जे फक्त कोनेरी गावचा तुम्ही नाही सत्कार केलेला, तुम्ही पंचक्रोशीतल्या लोकांची नावं दिसली मला, पेनूरचा आहे, पाटकुलचा आहे, कोनेरीचा आहे, इकडचं तिकडचं आजूबाजूच्या पाच सात गावामधल्या शेतकऱ्यांचा तुम्ही सत्कार केलेला आहे. त्यांनी केवळ स्वार्थ आणि उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून गाव केलेलं नाहीये, तर आप आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मनपूर्वक.